इथं पोस्टामध्ये लाईनमध्ये उभी राहिली पार्सल द्यायला, तिथंच एक ऑर्डर पडली दुसरी. आता फक्त आणि फक्त मोजून अर्धा तास आहे, अर्धा तासामध्ये परत ती ऑर्डर पॅक करायची आणि परत नेऊन द्यायची. अशी धावपळ आहे बघा आज. तर काय नाही, चला आता परत पार्सल पॅक करते आणि नेऊन देते.
तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली. कसं आहे ना मित्रांनो, आता सध्या धावपळीचे दिवस आहेत, कष्ट करायचे दिवस आहेत. आता जर कष्ट नाही केलो तर आपल्याला आरामाच्या दिवसामध्ये मग कष्ट करायची वेळ येईल, त्याच्यामुळे आताच कष्ट करून घ्यायचे नाही का. तर हा कासव बघा, हा मी आधी पाण्यामध्ये ठेवायची, आता मी तांदळामध्ये ठेवते, कारण मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितला होता तसा वास्तुशास्त्रामध्ये की कासवाला तांदळात ठेवायचं, जर त्याच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर मग उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचं म्हणे. आणि ही माझ्या काळूबाईची मूर्ती आहे, त्यानंतर स्वामींची मूर्ती. तर माझ्याकडे कोणत्या देवाची कमी आहे ते तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता, कोणते देव एक्स्ट्रा आहेत ते पण सांगा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, मस्त केस धुतलेले आहेत बघा. ते हेअर रेस्क्यू शॅम्पू आणि हेअर रेस्क्यू ऑइल लावला होता, तर त्या हेअर रेस्क्यू शॅम्पूने केस धुतले. आता मस्त थोडेफार वाळवून घेतले, जास्त नाही. हेअर ड्रायरनी जास्त चांगलं नसतं केस वाळवणं नाही का, तर आपापच वाळतील. तर मी आंघोळ वगैरे केली, देवपूजा झालेली आहे माझी. त्यानंतर आता मी चहा वगैरे तर झालेला आहे, आता डायरेक्ट लागते स्वयंपाकाला, कारण आज मयंकची शाळा आहे, आज आहे सोमवार. तर आज मला जायचं आहे एका ठिकाणी, सांगणार मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. तर आज सोमवार आहे, मयंकची शाळा आहे, पहिले त्याचा टिफिन देते, म्हणजे मग टिफिन द्यायचं काही टेन्शन राहत नाही. आता दूध पिशवी आली, आता दूध तापवायचं, रात्रीचं दूध होतं त्याच्याने. आता नवीनच एक मी डाएट प्लॅन घेतलेला आहे, तर तो मी फॉलो करणार आहे. तर आपण आहे ना आज वजन करू आणि एक महिना डाएट फॉलो करू, त्यानंतर वजन मोजू. तर जिम लावण्यापेक्षा हे बरं आहे. रात्री विषय झाला होता लाईव्हला. हां, तर मला जिम लावायला पाहिजे का नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करा. जिम लावायचा विचार माझा चालला होता, लई जण म्हणते जिम लावल्याने तब्येत होते, तर खरं आहे खोटं आहे आपल्याला माहीत नाही, कारण आपल्याला ते तसले काही पावडर बिवडर घ्यायचे नाही, जे आहे ते ओरिजिनल ओरिजिनल असतं नाही का. तर आपल्याला डुप्लिकेट बॉडी बनवायची नाही, ओरिजिनल आहे आपण ओरिजिनल. <laughs> तर मला सांगा जिम लावायला पाहिजे का नाही, लावायची असेल तर लावेल तुम्ही म्हणले तर. जास्तीत जास्त कमेंट ज्याच्यावर येतील त्याच्यावर आपण फोकस करू, ठीक आहे. तोपर्यंत डाएट फॉलो करू. तर चला मग सांगा मला पटापटा कमेंटमध्ये. आणि आता मयंक झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही. आज एक पार्सल द्यायला जायचं आहे, हे बघा पार्सल अजून पॅक झालेला नाही आहे.
उठायचं तर काय नाव घेत नाही बाबा, सारखा झोपलाच राहतो. उशी नको घेऊ ना रे बाबा. तर आत्ता एक पार्सल पॅक करायचा, पार्सल नेऊन द्यायचं. पहिले स्वयंपाक करते, मग याचा आवरून देते, मग याला शाळेत सोडलं की तसंच पार्सल घेऊन जाते, मग तसंच मला तिकडे जायचं. हा तुम्हाला सांगितलं ना मी मम्मी पप्पाचा फोटो माझा तो बनवायला दिलेला आहे. तर तो फोटो मी त्याचं म्हणजे फक्त फ्रेम, फक्त कॉपी काय म्हणतात त्याला, प्रिंट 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 दिली होती बनवायला. त्यानंतर म्हणलं प्रिंट आहे, मग प्रिंट तशी पण पडलेली आहे, आणून काय करायचं वगैरे. मग म्हणलं एक काम करायचं, फ्रेम पण बनवून घ्यायची, म्हणजे ते कुठंतरी असं लावता येईल नाही का भिंतीला, तर छान दिसेल. तर छान अशी प्रिंट काढून त्याला फ्रेम लावायला सांगितलेली आहे. तर झालं असेल I think, तर ते घेऊन यायचं आहे. त्यानंतर आज जे काही काम आहे ते सगळे निपटवून घ्यायचे. कसा जातोय दिवस बघू, कुठं जातोय दिवस आजचा. तर करा कंटिन्यू, मग मी बोलते तुम्हाला नंतर. ठीक आहे, कामं आवरल्यावर, कारण मला ती तशी सवय नाही ना, कामं करता करता व्हिडिओ असा लावून द्यायचा कॅमेरा आणि मग कामं करता करता दाखवायचं, जमत नाही मला. मला काय म्हणते सवय नाही तशी. मग तरी तुम्हाला वाटत असेल तर आपण ट्राय करू. तर चला करा कंटिन्यू.
तर फ्रेंड्स, एका ठिकाणी कॅमेरा लावून दिला. तशी आपल्याकडे आहे ना रिंग लाईट, रिंग लाईट नव्हती तेव्हा म्हणायची मी रिंग लाईट असती तर सगळे व्हिडिओ शूट केले असते, आणि आता रिंग लाईट आहे तर व्हिडिओ शूट करू वाटत नाही बघा. तर मस्त बनाना शेक बनवला, दुधाला आला होता तर मस्त दूध वगैरे तापवून घेतला. तर असं असतं बघा, सकाळी सकाळी आता धावपळ चालू असते, त्याच्यामुळे माझे काही व्हिडिओ शूट करणं होत नाही. मग व्हिडिओ शूट करावा का ते कामाकडे लक्ष द्यावं, त्याच्यामुळे मग म्हणलं चला आता एका ठिकाणी कॅमेरा लावून द्या. तर असे असतात माझे डेली रुटीनचे कामं. तर सर्वात अगोदर मी बनाना शेक बनवलेला आहे. मला काहीतरी डाईट प्लॅन केलेला आहे मी फॅट वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी बरं का. लोकं फॅट कमी करण्यासाठी काहीतरी करतात, मी वजन वाढवण्यासाठी काहीतरी करते. काय करू आता, सगळे म्हणतात किती बारीक आहे करिश्मा, खात पिझ्झा खात पिझ्झा. आता एवढं खाते पिते तरी तब्येतच होत नाही, तर मी तरी काय करू. मस्त इकडे स्वामी समर्थाचे सॉन्ग लावून दिले आणि म्हणलं चला आता लगेच स्वयंपाकाला लागावा. लगेच घेतलं पीठ आणि पीठ वगैरे मळून घेतलं आणि त्यानंतर आपला स्वयंपाक वगैरे झाला का मग मी निवांत होते. मेन म्हणजे मयंकच्या शाळेचा टिफिन आहे. एकदा त्याच्या शाळेचा टिफिन तयार झाला की मग काय मी दिवसभर कामं आवरले नाही आवरले, आपले व्हिडिओचे कामं केले तरी चालते. तर सध्या मी ते स्किप केलेलं आहे. मी तुम्हाला बोलली होती मागच्या व्हिडिओमध्ये की जिम लावायचं वगैरे, तर खूप जणं म्हणले उगाच जिममध्ये पैसे घालण्यापेक्षा तू खाण्यापिण्याकडे लक्ष घे, टाईम दे आणि टाईम टू टाईम तू खा. त्यानंतर तुझं फळं वगैरे खा, नॉनव्हेज खा आणि काय काय मला सजेशन दिलेलं आहे तर ते मी फॉलो करणार आहे. सर्वात अगोदर आपण के बनाना शेकपासून सुरुवात केलेली आहे. आता बघते लगातार नॉनस्टॉप काही झालं तरी एक डाव जेवण नाही करणार पण तीन टाईम सॉरी एक डाव जेवण नाही करणार पण बनाना शेक तीन महिने नक्की ट्राय करणार आहे मी. रोज एकही दिवस चुकू नाही द्यायचं, रोज तीन महिने कंटिन्यू बनाना शेक घ्यायचा. बघू आता तब्येत वाढते का, तब्येत वाढली तर चांगलीच गोष्ट आहे. तर माझा क्लचर कसा दिसतोय मला नक्कीच सांगा, छान दिसतोय ना गुलाबाच्या फुलाचं. तर मस्तपैकी इकडे पीठ वगैरे मळून घेतलं. आता मी करणार आहे वांगे बटाट्याची भाजी. तर असंच असतं बघा, स्वामींचे गाणे लावून दिले त्यामुळे एकदम मन असं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं गाणे ऐकता ऐकता स्वयंपाक वगैरे करायचं. इकडं मयंक मध्ये मध्ये डिस्टर्ब करत होता.
त्याला म्हणलं आंघोळीला जा, सगळं आवर पटकन. एकदा याच्या शाळेत याला शाळेत पाठवलं ना मग मी निवांत असते. तर आज थोडा व्हिडिओ वगैरे लेट होईल वाटते, कारण अजून पार्सल पण द्यायचं आहे. तर जिम लावायचं आपण स्किप केलेलं आहे बरं का, ते पैसे नाही घालायचे, तेच पैसे इकडं खाण्यामध्ये घालायचे. आणि कोणीतरी मला म्हणले मयंकला डिंकाचे लाडू चालू कर, काय म्हणते त्याला, डिंक आणि काय शेंगदाणे, त्यानंतर खोबरं काहीतरीच बोलले होते बाबा, तर ते लाडू चालू कर. तर ते लाडू मी म्हणलं रेडीमेड घ्यावं, घरी तर बनवता येत नाही मला, शपथ सांगते मला नाही बनवता येत कोणते लाडू बिडू, रेडीमेड घ्यावं म्हणलं. तर साडेआठशे रुपये म्हणे बाबा, बघू आता चालू करू.
या बनाना शेक प्यायला मयंकसाठी बनाना शेक केलेला आहे. श्री स्वामी समर्थ इकडे लावून दिलेलं आहे, बरं वाटतं असं डोकं शांत राहतं.
हा, मग देवा आय, आमचे मॅडम म्हणले देवाच्या गाड्या लावलं की डोकं प्रसन्न असतं.
मी तर हम्म तर आता मी तर पिलेला आहे बनाना शेक, आता मयंकसाठी बनाना शेक केलेला आहे.
हा, डोकं शांत राहतं.
येलो पिऊन घे, दमादमाने पी, एका ठिकाणी खाली बसून प्यायचं व्यवस्थित. खाली बस, तिथं बस, बस खाली, इथं इथं बस, हा बस बस खाली, दमादमाने सगळे पिऊन टाक, मांडी घाल, व्यवस्थित बसायचं. तर चला आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे, स्वयंपाक चालू आहे माझा. चपात्याचं पीठ म्हणून ठेवलेलं आहे. आता मी करणार आहे पटकन बटाट्याची भाजी आणि चपाती.
बटाटा खाऊन बटाटा बनायचा का मला?
बटाटा खाऊन बटाटे बटाट्यासारखंच करायचंय तुला, थांब जरा. तर चला मग मित्रांनो, आता मी बटाट्याची भाजी करते, तुम्ही करा कंटिन्यू, बोलू थोड्या वेळाने.
तर लगेच टाईम लॅपमध्ये मोबाईल लावून दिला, म्हणजे कसं आहे कामं बी होतात आणि व्हिडिओ बी होते. आता रिंग लाईट कामात येते ना, प्रयत्न करत जाईल मी, कारण तसं मला असे व्हिडिओ काढायची सवय नाही ना, एकदा कामं झाल्यावर सगळे कामं दाखवत असते मी. तर असू द्या, इकडे स्वयंपाकाला लागली होती मी, बटाटे वांग्याची भाजी करते, चपाती करते आणि याला शाळेत सोडलं की मग टेन्शन नाही. तर असं आहे बघा, मयंककडे लक्ष देते, स्वतःकडे लक्ष देते. कसं आहे धावपळीमध्ये ना लक्षच राहत नाही, आज धावपळ नाही केली तर उद्या धावपळ करावं लागेल. त्याच्यामुळे मी म्हणते की उद्या आराम करायचे दिवस आहेत ना आपले, तर उद्या आराम करायचंच आहे. मग आता जर आराम केला आहे आपण तर मग भविष्यामध्ये कमवा लागेल आणि कसं जमणार नाही, नाही का, जोपर्यंत हातपाय आपले काम करतात तोपर्यंत आपण कमवून घेणार आहे. आणि शेवटी सगळी जिम्मेदारी माझ्यावर आहे, तुम्ही तर बघताय पोराची जिम्मेदारी माझ्यावर. आज शिक्षण कमी आहे त्याचं, ठीक आहे, उद्या चालून शिक्षण वाढलं, पैसे वाढतात, पुण्यासारख्या शहरामध्ये राहणं सोपं नाही बरं का एकट्या बाईला. आणि मी काही एकटी बाई एकटी बाई उगाच हे करत नाही, माझं जे आहे ते जगाला दिसते, डिवोर्स झालेला आहे आणि माझ्या लाईफमध्ये कोणी नाही आणि मला लग्न हा विषय करायचाच नाही आहे. जेव्हा होईल तेव्हाचा तेव्हा विषय बघितला जाईल. पण सध्या मला खरं सांगायचं तर एक रुपयाचा कोणाचा सहारा नाही आहे. जे काही आहे ते वैयक्तिक आहे, स्वतःच्या जीवावर आहे, स्वतः कष्ट करते, खाते, राहते व्यवस्थित, स्वतःच्या मुलाला सांभाळते ना. मला डिवोर्सचा एक रुपया भेटलेला आहे ना काही. आता बरेच जणांना माझा पॉडकास्ट बघून प्रश्न पडले असतील, तर ठीक आहे, त्यांच्याही माहितीसाठी आता भरपूर जण येतात की ताई आम्ही नवीन आहे, आम्हाला काहीच माहीत नाही, तर सांग. तर मी रिपीट रिपीट तर नाही सांगू शकत, त्यासाठी मी माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर माझी स्टोरी कंटिन्यू करणारच आहे. पण एवढंच जे दिसते तुम्हाला ते सत्यच आहे बरं का मित्रांनो.
जे आहे ते मी एकटी आहे, सिंगल मदर आहे. मी कोणाचा एक रुपयाचा सपोर्ट घेत नाही किंवा मला कोणाचा एक रुपयाचा सपोर्ट नाही. जे काही चाललेलं आहे स्वतःच्या जीवावर चाललेलं आहे. म्हणून जे काही बिझनेस करत आहे मी त्याच्यामध्ये प्लीज मला फक्त सपोर्ट करा. वाईट वाटलं वगैरे व्हिडिओ बघून ठीक आहे, पण सपोर्ट पण करा, कारण मला कोणाचा सहारा नाही किंवा मी असं खोटं बोलत नाही की असं नाही की नवऱ्याचं नाव मोबाईलमध्ये लव हे ते असले तसले सेव्ह करायचं आणि लोकांना येड्यात काढायचं, डिवोर्स नाही घ्यायचं, असले काही कामं केलेले नाही आहे मी. असं ज्याचे त्याचे प्रश्न आहे, आपल्याला कोणाला काही नाही बोलायचं. फक्त एवढंच आहे की जे दिसते माझ्या व्हिडिओमध्ये तेच रियालिटी आहे माझं. असं नाही की तोंडावर एक मनात एक, जे आहे ते ओरिजिनल आहे. तर इकडं त्यानंतर स्वयंपाक वगैरे झालं, मस्त भाजी केली, चपात्या केल्या, किचन ओटा लगेच साफ करून घेतला. त्यानंतर मला एक पार्सल द्यायचं होता, तर तेच पार्सल मला बघावं लागतं, सगळं वहीमध्ये पण लिहून ठेवावं लागतं. त्यानंतर सगळा हिशोब, आणि मी कधी बिझनेस केलेला नाही आहे ना, त्याच्यामुळे बिझनेसचं एवढं मला काही कळत नाही. त्याच्यामुळे होईल तेवढं मी तसं दुसऱ्यांचा सपोर्ट घेऊन, आता दाजी पण आहेत सपोर्टला, ते मला सांगत राहतात काही गोष्टी नाही समजल्या, चुकलं, किंवा माझ्या काही मैत्रिणी पण आहेत त्यांना विचारत असते. तर अशा पद्धतीने मी पार्सल पॅक केलेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. चला आता मयंकचा आवरलेला आहे, त्याला मी शाळेत सोडायला चालली, तशीच ते पार्सल नेऊन देते. नाही नाही पहिले मयंकला शाळेत सोडून येते, नंतर पार्सल नेऊन देते, कारण आत्ता बाराच वाजले आहेत आणि तसे पण दोन वाजेपर्यंत पोस्ट राहते, मग कधी पण नेऊन देता येतं. तर आता आवरलं आहे, पहिले तिकडून याला सोडून आल्यावर जेवण करते, मग माझ्या जेवणाकडे काही लक्ष राहत नाही. मग अजून काही पार्सल पॅक करायचे असतील ते पॅक करील नंतर. आवरलं का? चला शूज घाल. तर चला मग मित्रांनो, करा कंटिन्यू, आल्यावर बोलते. हॅलो फ्रेंड्स, welcome back. मयंकला शाळेत सोडून आली, त्यानंतर मी जेवण केलं आणि आता हे जे पार्सल आहे ना, हे एक का असो ना, पण मला तर नेऊन तर द्यावं लागेल, आपलं काम काम असतं नाही का. तर मला आता हे पार्सल नेऊन द्यायचं आहे. तसंच मी ते फोटो दिलं होतं बनवायला, ते पण आणायचं आहे. आता फोटो स्टुडिओवाल्याला फोन लावते आणि ते सगळं घेऊन येते बाबा फोटो वगैरे, मग तुम्हाला दाखवते. तर चला, टाईम साडेबारा वाजलेले आहेत, तर पोस्ट वगैरे बंद होऊन जाईल उगाच नाही का. लाईन लय लंबी राहते रे बाबा, तिथं जाऊन मी लंब्या लाईनीमध्ये उभं राहावं लागते, सोपं नाही ते. तर चला, सोपं नवं माय, हे लातूर आहे पिलू. तर हे लातूरला चाललं आहे पार्सल, पार्सल लातूरला नाही चाललं आहे, संगमनेरला चाललं आहे. तर चला निघूया आता आपण, आल्यावर बोलू.
नंतर तुम्हाला तर दिसतच आहे, जे काही करते, जिथं जाते तिथे सगळे व्हिडिओ असतात, लाईव्ह व्हिडिओ दिसतात माझे. त्यामुळे एक सांगायचं एक आणि दाखवायचं एक असा तर काही विषयच नाही आहे. इकडे पोस्ट ऑफिसमध्ये आली, पार्सल दिला, लगेच दुसरी ऑर्डर पडली.
तर तिथं पोस्टामध्ये लाईनमध्ये उभी राहिली पार्सल द्यायला, तिथंच एक ऑर्डर पडली दुसरी. आता फक्त आणि फक्त मोजून अर्धा तास आहे, अर्धा तासामध्ये परत ती ऑर्डर पॅक करायची आणि परत नेऊन द्यायची, अशी धावपळ आहे बघा आज. तर काय नाही, चला आता परत पार्सल पॅक करते आणि नेऊन देते.
तर फ्रेंड्स, पार्सल नेऊन द्यावं म्हणलं, पण त्यांनी ॲड्रेसच टाकला नाही, म्हणून म्हणलं जाऊ दे आता उद्या नेऊन द्यावं, कारण ॲड्रेस टाकला नाही आणि फोन पण उचलत नव्हते. त्यानंतर हे दोन मला गिफ्ट आलेले आहेत बघा. एकामध्ये स्वामींचा स्वामींची मूर्ती आहे आणि दुसरं गणपती बाप्पा आहेत. तर अशा पद्धतीने हे गिफ्ट कोणी दिले, तर हे गिफ्ट दिले आशूनी. मी तिकडे पोस्टात गेली होती पार्सल टाकायला, तेव्हा आशू आला तिकडे, त्याला मग त्यांनी मला हे गिफ्ट दिले. तर आशू म्हणत होता की मी कोकणात कुठेतरी गेलो होतो फिरायला, त्याच्यामुळे हे आणलं मला. तर शक्यतो देवाच्या मूर्त्या वगैरे कोणाला गिफ्ट द्यायचे नसतात असं मला वास्तुशास्त्रामध्ये माहिती आहे. बाकी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता गणपती बाप्पाची मूर्ती कशी आहे, मला तर फार आवडली. त्यानंतर मग मी आशूला तिकडेच थांबवून ठेवलं. आशूला म्हणलं बाबा तू चल माझ्यासोबत, कारण मला गाडीचं काम करायचं आहे जरा. मग बिचारा काय कुठेही चल म्हणलं की येतो लगेच, लय सपोर्ट करतो बिचारा. तर असू द्या. मग इकडे मी मयंकसाठी शूज घ्यायला गेली एका ठिकाणी, पाहिजे ते शूज नाही भेटले. मग मला गाडीवर आहे ना नाव लिहायचं होता karishma_official आणि इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक असे ते काय म्हणतात त्याला लोगो लोगो लावून घ्यायचे होते, पण लोगो नव्हते त्यांच्याकडे. मग मी त्या काकाला म्हणलं मला फक्त गाडीवर नाव लिहून द्या, लोगो मी ऑनलाईन ऑर्डर करते. मग मी मिशोवरून लोगो ऑर्डर केलेले आहेत. आता ते लोगो जेव्हा येतील तेव्हा मी गाडीला लावीलच. तर आता दिसते ना एकदम रुबाबात करिश्मा ऑफिशियलची गाडी, हा हा कशी वाटते मग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. karishma_official असं आय डीचं आपलं नाव लिहून घेतलं गाडीवर. आता मी चिपकवणार याला इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकचे लोगो, म्हणजे कसं चालता चालता बी लोकं रस्त्याने सर्च करतील. तर असू द्या, माझी आवडच होती त्याच्यामुळे मी ते हे केलेलं आहे. त्यानंतर मी आली शोरूमला, तर मला याच्यात जास्त काही कळत नाही. मग आशूला घेऊन आली. आशूला म्हणलं चल शोरूमला जरा गाडीचं काम करायचं आहे. तर आरसा पण फुटलेला होता ना माझ्या गाडीचा, आणि त्यानंतर सर्व्हिसिंगचं बी विचारायचं होतं. तर ते म्हणले ठीक आहे पुढच्या महिन्यात या सर्व्हिसिंगला, आणि आरशाचं आरसा नाही आहे म्हणले आज. म्हणलं ठीक आहे बाबा. मग उद्या बोलवलं त्यांनी आरशासाठी. मग त्यानंतर आशू म्हणे भूक लागली मला, म्हणलं चला. मग आशूनी मला छान पिझ्झा चारला. इकडे पिझ्झाच्या ठिकाणी आणलं, कात्रजला येता येता रिटर्न आम्हाला पिझ्झाचं शॉप लागलं, पिझ्झा हट. मग तिथं आम्ही पिझ्झा वगैरे खाल्ला. तर लोकं काही सुखाने खाऊ बी देत नाही बाबा, इकडं छिंटेन तिकडं छिंटेन, हेच खातेन तेच खाते. मी माझ्या जीवावर नाही खात बाबा, नो बघून घ्या. आता या आशूनी चारलं मग नाही म्हणता का? असं आहे बघा मित्रांनो, लोकं सुखाने खाऊ पण देत नाही. त्यानंतर आम्ही तिथून निघलो. आशू गेला त्याच्या मार्गाला, मी आली माझ्या मार्गाला.
And welcome back. लय गाडी चालवायचं म्हणल्यावर ना लय एकदम म्हणजे वैताग येऊन जातो. <clears throat> त्यात हे जिने उतरायचे चढायचे म्हणल्यावर एक तर लिफ्ट नाही. आता आली घरी. आता मयंकला घ्यायला जायचं टाईम अजून लांब आहे, उशीर आहे अजून त्याला. आजचा व्हिडिओच नाही टाकला, आता व्हिडिओ एडिट करते. पहिले मी गेली फोटो आणायला, तर फोटो झाला नाही, म्हणले परवा भेटन. मग नंतर गेली शूज बघायला, मयंकला व्हाईट शूज घ्यायचे <clears throat> पण भेटले नाही, पाहिजे त्या नंबरचे नाही भेटले, त्याला लागते त्या नंबरचे. त्यानंतर मी गेली ते गाडीवर karishma_official नाव टाकला रेडियमनी. त्यानंतर मला ते पाहिजे ते स्टिकरसाठी मी लई हिंडली, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबचे स्टिकर मला पाहिजे होते, त्यासाठी हिंडली लई हिंडली. ते एक ताई भेटले म्हणे
तू करिश्मा आहे ना, तुझे व्हिडिओ बघते. <laughs> मग छान आनंद वाटला भेटून. आणि मी तसंही मास्क घालून फिरते तरी पण काही काही लोकं ओळखतातच. त्यानंतर मी गेली पद्मावतीला, म्हणजे होंडा शोरूमला गेली. तिकडे ते आरसा फुटला आहे गाडीचा, तर ते काम करावं म्हणलं तर आरसा अवेलेबल नाही आहे म्हणे, उद्या येईल. मग आता उद्या परत चक्कर. मग परत आली, मग परत पिझ्झा खायचं, पिझ्झा खाल्ला आणि आता घरी आली. आता घरी आली, आता व्हिडिओ एडिट करून व्हिडिओ टाकते, नंतर मग घरातले काम आवरते, मग पोराला आणायला जायचं. असा गेला दिवस. तर चला करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. आत्ताशी का आवरलं माझा हा बघा, हा हा याच्यामध्ये हाय कोणीतरी,
थंडी वाजते.
थंडी वाजते मला. तर आवरलं माझं आताशी का आवरलं बाबा. रात्री नऊ वाजता फरची पुसली, काय करता हे बघा किचन ओट्यावरचं आवरलं सगळं. आताशी भांडे गुंडे घासून ठेवले, किचन ओटा वगैरे साफ केला, झाडू मारला ना, आता फरची पुसली बघा, कपडे वगैरे धुतले ना. काय करावा आता, आमची धावपळच अशी होते, अख्खा दिवस बाहेर गेल्यावर असंच होतं मग घरी आल्यावर. तर आता त्या वरच्या ताई बोलवायला आलं तर त्यांच्या घरी दोन दोन जणांचा बड्डे आहे म्हणे, तर आवरा आवरा लवकर म्हणे. आता नऊ वाजून दहा मिनटं झाले, साडेनऊची लाईव्ह सेट केलेली आहे. आता मी बड्डेला जायचं म्हणल्यावर सगळं आवरून जावं लागेल. स्वयंपाक तर करायची गरज नाही, आता पडलं आहे सगळं. तर आता बघते, आवरते आणि मग जाऊन येते बड्डेला. काय करता आता, बोलवलं आहे, नाही नाही म्हणता येत नाही का. तर चला मग सगळे जातील बिल्डिंगचे, मी एकटीच राहील का मग इथं बडबड करत. त्याच्यामुळे आता आवरते पटकन आणि निघते. तर चला काय मग करा कंटिन्यू. आता असे कामं आवरले आमचे. तुमचे असेच आवरतात का संध्याकाळी? <laughs> असं नाही रे बाबा, फटके भेटले असते पण बरं आहे आपलं एकटं नाही का, त्याच्यामुळेच कधी कामं आवरले तरी चालते, जिम्मेदारी असल्यावर असं होते नाही का. तर चला आता येडवाकडं आवरते, काय ते वेगळं चेंज करते थोडं, हे चांगलं नाही वाटत. आणि बड्डेला जाऊन येते मग आपण लाईव्ह घेऊ. चला
आवरलं, बड्डेला जाऊन आली. एक छोटासाच व्हिडिओ शूट घेतला, कारण नाही आवडत कोणाला नाही का, बळजबरी कशाला व्हिडिओ काढायचे. मग छोटासा शूट घेतला एवढा ना आली.
या केक खायला आणि चिवडा खायला. तर मला एक महत्त्वाचा कॉल येतोय, ते आधी ते बोलणं गरजेचं आहे. एवढं झालं की मग मी लगेच लाईव्ह येणार आहे. तर मला काही सुधरत नाही, खूप म्हणजे खूप चांगला, म्हणजे काय सांगू तुम्हाला, मी सांगू नाही शकत, जाऊ द्या, खूप महत्त्वाचा कॉल आहे, एवढं समजून घ्या. तर मित्रांनो आता वापरायचं पाण्याचं सोल्युशन काढलं तर प्यायचं पाण्याचा प्रॉब्लेम झाला. प्यायचं पाणी कधी येतो ना इथं काय माहिती पडत नाही बाबा, अवघड आहे प्यायचं पाण्याचं. तर आता बघा मी लाईव्ह घेतली, थोडा वेळ झाला, आता लाईव्ह बंद केलेली आहे. आता इकडे दूध तापवते, जेवण तर काय करायचं नाही, भूक तर काय नाही मला, ते पडलेलं आहे भाजीपोळी मयंक खाऊन घेईल किंवा त्याचं पण झालेलं आहे, त्याला पण नाही जेवायचं. तर चला मग असा होता आमचा आजचा दिवस भरायचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. बघा मी रोज आहे ना म्हणते या मंदिरात लाईट लावीन लावीन, पण विषय काय होतो, बोर्डाचा प्रॉब्लेम आहे जरा, त्याच्यामुळे लाईट मला लावता येत नाही.
हे पाय ना,
चेंज कर.
हे पाय तिथं अटकते.
हे बघा इकडे बोर्डाचा विषय जरा असा आहे की आता हा जर बोर्ड बंद केला तर वायफाय बंद होते बघा.
हे पाय ना, इकडे पाय.
आणि मग लाईट लावायचं म्हणलं ना
मंदिराचं लाईट हे बघा लागलं. तुम्हाला दाखवते मी मंदिर आता. हे बघा असं लाईट लागतोय मंदिरामध्ये सगळं, असं रात्रभर लाईट राहतो. हा हा लाईट बंद कर रे, मला पाहू दे. हम्म, तो पडदा आडवा कर. हा तर असं दिसतंय बघा मंदिर रात्रीचं, असं दिसतोय मंदिर बघा.
हे टॉयलेटचं
समजा लाईट बंद केलं ना तर मग असं दिसतोय. पण विषय काय आहे, वायफायमुळे जर आम्हाला व्हिडिओ वगैरे एडिट करायचे राहते तर मंदिराचं लाईट काही चालू राहत नाही, मग झोपताना करत जाईल. म्हणजे मंदिर घेतल्यापासून मी शक्यतो लाईट चालू केलाच नाही, पण ठीक आहे. चल लाईट लाव बरं, लाईट लाव. हा मग मित्रांनो आता आजच्यासाठी एवढंच. भेटू आपण लवकरच उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्यावा. तर चला मग bye bye, tata, good night, sweet dream, take care. आणि हो, ह्या ब्रेसलेटबद्दल मी किती वेळेस सांगितलं आहे तरी पण विचारतेत राहा. तर हा ब्रेस ब्रेसलेट आता मी झोपताना काढून ठेवणार. हा झोपताना नसतो घालायचा, काढून ठेवायचा असतो. परत सकाळी आंघोळ करून देवपूजा करून घालायचा असतो. तर मनी मॅग्नेट ब्रेसलेट याचं नाव आहे. हे स्वामी समर्थाच्या केंद्रातून मी घेतलेलं आहे सातशे पन्नास रुपयाला. तर तुम्हाला ऑनलाईन ॲस्ट्रॉलॉजीचे जे ॲप असतात त्यांच्याकडून किंवा अमेझॉन फ्लिपकार्टवरून भेटेल. पण याच्यामध्ये पण ओरिजिनल डुप्लिकेट प्रकार राहतात. ओरिजिनल डुप्लिकेट कसं ओळखायचं याच्यावर भरपूर व्हिडिओ आहेत यूट्यूबला, तिकडे जाऊन बघू शकता. तर चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night, sweet dream, take care.
असं नसतं कुठल्या समजा सॅटर्डे आलं आणि सोमवारी नाही आलं तर देतात अहो. म्हणजे असं काही नाही, सॅटर्डे संडे दोन्ही दिवस यायला यायला पाहिजे, मंडेला पण यायला पाहिजे, परत रविवारची बाकीच्या ठिकाणी असं नसतं. कोणीच नाही, सगळं अवेलेबल नाही.
होते आता गेले.